फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही रेसिपी बनवणार आहे. तर माझे मिस्टर आज रेसिपी बनवणार आहे, तर खिमा पाव. तर बघू आज कसे बनवतात ते. मी आज ते म्हणे मी हंडीमध्ये बनवणार आहे. तर कशा पद्धतीने बनवते आपण बघूया. चला आता.
चला तर मित्रांनो, मी आता खिमा घेतला आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याबरोबर कांदा, टमाटा, मिरची, लसूण पण घेतला आहे. लसणाची पेस्ट करून घेतली आपण फ्राय करण्यासाठी. थोडीशी कोथिंबीर, लसूणची पेस्ट केली आहे आता आपण. थोडासा बारीक कांदा कापून घेतला आहे आपण फ्रायला टाकण्यासाठी. कुकर गरम झाला आहे, आता तेल टाकलं, त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे थोडासा फ्राय करायला. कांदा थोडासा फ्राय झाला, लालसर झाल्यानंतर आपल्याला कांदा लाल फ्राय झाल्यानंतर त्यात टाकायची आपल्याला हळद, अद्रक लसूणची पेस्ट पण आपण ॲड केली आहे त्याच्यामध्ये. खिम्याचं पाणी आता नितरलं आहे पूर्णपणे. आता खिमा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे हळदमध्ये. पूर्ण खिमा पाणी सुटेपर्यंत, त्याचं पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडंसं आपल्याला त्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे. बघा आता खिम्याचं पाणी बऱ्यापैकी आटलं आहे आपलं, वाफ पण आली आहे. हलवून घेतलं आहे आपण चांगलं ते. थोडंसं एक ग्लास भरून आपण पाणी ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. पाणी ॲड करून पुन्हा ते हलवून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ अजून टाकायचं आहे त्याच्यामध्ये चवीनुसार, कोणाला जास्त. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे कमीत कमी 3 शिट्ट्यांपर्यंत. नंतर आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. त्याच्यासाठी आपण घेतला आहे कांदा, टमाटा, त्याच्यानंतर कोथिंबीर आहे, थोडीशी हिरवी मिरची आहे आणि कढीपत्ता आहे. इकडे तुमचा घरगुती मसाला आहे आमचा तो काळा मसाला आहे, मिरची आहे, हळद आहे. ते पहिलेच आपण काढून घेतलं आहे. नंतर जो खिमा झाला आहे आपला तो एका बाऊलमध्ये काढून घेत. बाऊलमध्ये काढल्यानंतर आपण आता बाकीच्या मसाल्याची तयारी करू. कुकर गरम झाला आहे, त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकायचं आहे आपल्याला. 2 तेल तापल्यानंतर आपल्याला खडे मसाले टाकायचे, जे मी काही घेतले त्यामध्ये घेतलेले मी मिरे घेतले थोडे, लवंग आहे 2-3, तेजपान आहे, दालचिनी आहे, त्याच्यामध्ये एक आपल्याला घ्यायचा आहे वेलदोडा आणि तेजपान. आणि कुकरमध्ये हिरवी मिरची पण आपण ॲड करून घेतली आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मग आपल्याला टाकायचा आहे आपण कांदा. कांदा पण आपल्याला बऱ्यापैकी फ्राय करून घ्यायचा आहे, मसाल्याचा वास लागतो त्याला. नंतर आपल्याला ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये टमाटर. टमाटर पण थोडं जास्तच घ्यायचं.
टमाटे बऱ्यापैकी फ्राय झाले. मसाला आपल्याला काढून घ्यायचा आहे, थोडासा गार होऊ द्यायचा आहे, कारण आपल्याला हंडीमध्ये बनवायचा आहे, हंडी स्टाईलने. हंडीमध्ये मसाला जळतो. मग आपल्याला टाकायचं आहे 2 पळी तेल पुन्हा त्याच्यामध्ये, हंडीला खाली चिटकायला नाही पाहिजे. नंतर मग आपल्याला टाकायचं तेजपान थोडंसं. त्यावर आपल्याला टाकायचं आहे आपण जो थंड करायला ठेवलेला आहे मसाला, तो मसाला पण बऱ्यापैकी फ्राय झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आपले घरगुती मसाले, मिरची, हळद वगैरे. हे ॲड करून आपल्याला चांगल्यापणे मिसळून घ्यायचं आहे. त्याला थोडंसं बघा तेल सुटलेलं आहे वरतून, मग कोथिंबीर पण टाकायची आपल्याला. आणि आता बऱ्यापैकी आपला मसाला झाला आहे. आता यामध्ये आपल्याला जो खिमा आपण काढून ठेवला आहे फ्राय झालेला, तो खिम्याचा आपल्याला सूप टाकायचं आहे. खिमा नाही टाकायचा, आता सूप टाकायचं आहे. सूप टाकल्यानंतर त्याला छान टेस्ट येते. नंतर आपण खिमा पण पूर्ण ॲड करून घेतला आहे त्याच्यामध्ये. आणि आता तो बऱ्यापैकी उकळी यायला चालू झाली त्याला. आता साईडने बघितलं तुम्ही तर त्याला तेल पण सुटलेलं आहे व्यवस्थित आणि छान वास येतो आहे. थोडा एक मिनटाच्या वाफेवर ठेवायचं आहे आपल्याला. नंतर आपल्याला सर्व करायला घ्यायचं आहे. आणि छान अशी रेसिपी आज मॅडम.